हे रेडीमेड पिठाचं पाकिट येतं Ram Bandhuचं, 1 किलो 2 किलो असे. ह्याच्यात फक्त कोमट पाणी टाकून मळून काढायचं. हे मसाला आहे पापडचं. ह्याच्यात 1 किलो उडदाच्या डाळीला हा 100 ग्रामचा पाकिट भेटतो, तो टाकायचा डाळीच्या पिठात. ते पण गरम पाण्यात गरम करून घ्यायचं हे थोडंसं, म्हणजे 100 ml पाण्यामध्ये हे 100 ग्राम मिक्स करून घ्यायचं. कोमट झालं पाणी की पीठ मळायला घ्यायचं. पीठ थोडं घट्ट मळायचं. आणि आता हा जो पीठ दाखवते हा मी संध्याकाळपर्यंत भिजत ठेवलेला आहे. सकाळी जेव्हा मळणार ना तेव्हा तो घट्ट घट्ट राहतो, तर त्याला कुटून काढायचं 15 मिनिटानंतर. पीठ भिजत घातलं ना कमी पाण्यात, जितकं कमी वापरता येईल तितकं कमी वापरायचं. खूप घट्ट गोळा ठेवायचा, तो कुटून काढायचा. तो कुटताना थोडं थोडं तूप लावायचं त्याला आणि असं खलबत्त्याने कुटून काढायचं. आता हा पीठ जो इकडं आहे ना तो मी दुसऱ्यांदा कुटते. सकाळी 2 वेळा कुटून झालं होतं, आता संध्याकाळी एकदा कुटते आणि याचे पापड बनवायला घेईल. तर हे कुटताना बघ, जास्त एवढं कुटायचं की ते कडक पीठ आहे ना पातळ असं वाटायला पाहिजे, मऊ मऊ एकदम एकदम सॉफ्ट, जसं चपातीला घेतो तसं, तर पापड चांगले होतात. जर कडक कडकच घेतलं ना तर पापड वळणार नाही, गोल शेप बनणार नाही, कडक कडक राहणार आणि चव पण चांगली येत नाही. आता हे बघ कुटायचं आणि त्याला थोडंसं ताणून बघायचं ते. ते बघ इथे असं सॉफ्ट झालं आहे आता. आता बघ ते हाताने खेचलं तरी सहज खेचलं जातं बघ. आता ह्याला आहे ना अजून लवचिक झालं पाहिजे ते, म्हणून असं 2-3 वेळा त्याला आहे ना खेचायचं, जरा ओढायचं, म्हणजे त्याच्यात रबरसारखं आहे ना होतं ते. आता हाताला चिटकतं आहे ना म्हणून थोडं तूप लावायचं परत हाताला, थोडं थोडंसंच तूप घ्यायचं, जास्ती नाही. आणि हे पापड आहेत ना फॅनखालीच सुकतात, उन्हात सुकवायची काही गरज नाही लागत. 2 दिवस फॅनखाली ठेवले ना तरी वर्षभर चांगले टिकतात. याला तुपाच्या जागी तेल पण वापरू शकते, पण तेल वापरलं ना की 4-5 महिन्यानंतर या पापडला वास येतं, म्हणून तूप वापरलं की हे वर्षभर चांगलं टिकतं. आता हे बघ इकडे कसं व्यवस्थित लवचिक झालं आहे पीठ. हे बघ खेचलं तरी असं सहज खेचलं जातं आहे. तर अजून थोडा वेळ हे करत राहायचं तसंच.
पीठ तयार झालं आहे. बघ कसं लवचिक बारीक त्याचा केस येतोय खेचलं तरी. आता ह्याचे ना उंडे काढायचे छोटे छोटे. ह्याचे पापड पण आहेत ना लाटतात, पातळ लाटायला लागतात. सुरुवातीला जाड जाड होतील, परत एक पापड सुकत घालायचं, परत एक 15-20 मिनिटांनी तो पापड उचलायचा आणि परत लाटायचा त्याला. असं लाटून लाटूनच आहे ना ते बारीक होत जातं. नाहीतर मग ते जाड राहिले ना तर तळताना मग असे थोडे कच्चे वाटतात. ते बघ इथे उंडे आहेत ना सगळे एकाच मापाचे काढायचे. चाकूने किंवा कटरने नाही असं कापून घ्यायचे उंडे, किंवा धाग्याने जरी बांधून बांधून कापले ना दोरा टाकून तरी होतात. हाताने तोडायला गेले की हाताला चिटकतात ते. तेव्हा असे गोल गोळे तयार करायचे आणि ते आता प्लास्टिक पॉलिथिन घ्यायचं जाडवालं, दोन तुकडे घ्यायचे प्लास्टिकचे. हे बघ इथे दोन गोळे घेतलेत ना, ते बघ आता कसे ठेवते प्लास्टिकवर एकावर एक. ते एक प्लास्टिक खाली ठेवला, मधीत गोळा ठेवायचा, त्याला परत थोडंसं हलकंसं तूप लावायचं दोन्ही बाजूनी, म्हणजे तो प्लास्टिकला चिटकणार नाही. किंवा प्लास्टिकला जरी तूप लावून घेतलास ना वापरायला तरी चालेल. आणि हा दुसरा प्लास्टिक आहे, सिंगल शीट आहे ते त्याच्यावर ठेवायचं. हे प्लास्टिक पण कसले आहे, हे घरात आपण गहू तांदूळ आणतो ना छोट्या छोट्या पाकिटांमध्ये, अर्धा अर्धा किलोचे तेलाचे पाकिट वगैरे, तसं पाकिट आहे. हे बघ पटापट कसं लाटल्या जातात. पीठ व्यवस्थित भिजलं ना की पटापट लाटले जातात, कडक राहिलं ना तर लाटले जात नाही. आता हेच आहेत ना गोल शेप द्यायचा आहे ना, बोटानी फिरवता पण येतात हे पापड. व्यवस्थित पीठ भिजलेला राहिला ना की हे असे हाताने बघ सरकवता येतात कडे, त्याचे कडे जाड राहतात ना ते असे बोटानी बोट फिरवायचं त्याच्यावर, असं फिरून फिरून असं शेप द्यायचं त्याला पापडचा गोलवाला. अंगठ्याने पण असं फिरवू शकतो आणि व्यवस्थित पातळ करायचं त्याला, जाड नाही ठेवायचं.
पापड लाटून सुकत घातले ना की परत 15 मिनिटांनी त्याला परत लाटायचा असतो. म्हणजे कुठे जर एखादा कडा राहिला असेल जाड तर तो पातळ होऊन जातो आणि पापड फाटत नाहीत. परत एकदा आता लास्ट टाईम लाटणं फिरवायचं. लाटणं फिरवलं की मग परत सगळीकडे व्यवस्थित समान होतं ते. तर त्या वरची प्लास्टिक काढायची शीट आणि दुसऱ्या मोठ्या प्लास्टिकची शीट अंथरायची मोठीवाली. त्याच्यावरती हा पापड पलटी मारायचा. पलटी मारताना तो चिटकवायचा त्या प्लास्टिकवर. निघताना व्यवस्थित निघतात आरामात, काही चिटकत नाही, काही नाही. तेव्हा असं टाकायचं आणि त्याला हात फिरवायचा वरतून. असं चिटकलं की परत बोट व्यवस्थित फिरवून त्याला चिटकून खालच्या प्लास्टिकवर हळूच ती शीट खेचून काढायची. बघ, अजिबात पापड फाटला नाही, काही नाही. आणि उचलताना पण नंतर व्यवस्थित उचलले जातात. आता हे पापड आहेत ना, सकाळी मी जे स्टेटसला लावले होते व्हॉट्सॲपला ते वाले आहेत. संध्याकाळपर्यंत रेडी झालेत. पण उद्या परत एकदा त्याला फॅनखाली ठेवणार, उद्या आणि परवा, आणि मग नंतर वापरायला घेणार. हे बघ कसे पातळ आहेत हे.